बांधवांनो नमस्कार. कृपया सर्वांना विनंती आहे की आपण पुस्तकाच्या संबंधित जे लोक आहेत त्यांनी दत्ता डोहे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण मार्केटमध्ये येणारे नवीन नवीन पुस्तकांचे व्हिडिओज आणि त्यासंबंधीची माहिती आपल्यासमोर सादर करत राहू. या भागामध्ये आपण एक नवीन विषय घेऊन आलोय. आता सध्या देशभरामध्ये प्राचीन नॉलेजच्या संबंधाने, प्राचीन प्राचीन तत्वज्ञान आणि ज्ञानाच्या संबंधाने, ज्ञान परंपरेच्या संबंधाने अभ्यासक्रम विद्यापीठाला लावावा या मूळवरती भारत देशातील अनेक विद्यापीठं आहे. त्या पार्श्वभूमीवर आपल्याला माहिती देऊ इच्छितो. फार आनंददायक गोष्ट आहे की उमरेड येथील नूतन आदर्श महाविद्यालयाने एक पुस्तक सध्या प्रकाशित केलं आहे. त्या पुस्तकाचं नाव भारतीय ज्ञान परंपरा असं आहे आणि हा व्हॅल्यू जो आहे, हे जे पुस्तक आहे, हा जो ग्रंथ आहे, हा मल्टी लँग्वेज आहे. मराठीमध्ये, हिंदीमध्ये आणि इंग्रजीमध्ये या पुस्तकामध्ये लेख समाविष्ट आहे. यामध्ये मुख्यत्वे करून, खास करून प्राध्यापक डॉक्टर अशोक राणा सर यांचा अत्यंत सुंदर असा लेख वैदिक परंपरेवरती आहे. अत्यंत वाचनीय हा लेख आहे. त्यानंतर ज्येष्ठ नाटक लेखक, नाट्यलेखक प्रेमानंद गजवी सर यांचा बोधी ज्ञानपर्शी वाङ्मय एक चिंतन अशा प्रकारचा विस्तृत असा लेख आहे. त्यानंतर भारतीय ज्ञान परंपरेवरती भारतीय ज्ञानव्यवस्था, धर्म आणि तत्वज्ञान यामध्ये डॉक्टर दत्ता कांबळे यांचा लेख आहे. यासह अनेक नामवंत प्राध्यापक, मराठी आणि इंग्रजीमधील सुद्धा नामवंत प्राध्यापकांचे यामध्ये लेख आहे. या पुस्तकाचे प्रकाशन हे नूतन आदर्श महाविद्यालयाने उमरेड येथून केलेले आहे. त्या सर्व प्रकाशक टीम जी आहे, त्या सर्व प्रकाशक टीमचे आपण आभार मानूया. यामध्ये डॉक्टर अर्चनाजी चौधरी या तेथील प्रिन्सिपल आहे. त्यानंतर यामध्ये खास मेहनत करणारे doctor Vilas Gajbe sir, doctor Vinay Kumar Upadhyay, doctor Sanjeev Kondekar आणि डॉक्टर प्रशांत राऊत या लोकांनी हे फार मोलाचं काम या ठिकाणी केलं आहे. हा ग्रंथ माझ्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. कृपया ज्यांना हवा असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. यामध्ये कॉमेंट्स बॉक्समध्ये माझा नंबर दिला जाईल. धन्यवाद.